नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
Solapur जिल्ह्यातील कुर्डुवाडी शहरात मोलचाळ, मार्केट यार्ड, मार्केट वस्ती, परंडा रोड, गीताबाईचा माळा, सरकारी दवाखाना आदी भागात पावसाचे पाणी शिरले असून प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. नगर परिषद JCBच्या साहाय्याने पाण्यास वाट देण्याचा प्रयत्न करीत असून अजूनही बाहेरील भागातून वाड्यातून पाणी येत असल्याने प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. लाईट गुल झाली आहे, तर जिओ, BSNL नेटवर्कही गायब असल्याने प्रशासकीय संपर्क तुटला आहे. रात्री पाऊस येईल या भीतीने लोक सुरक्षित जागा पाहून मोठी आपत्ती आली असून गत 12 वर्षात प्रथमच एवढा पाऊस पडल्याने लोकांची धांदल उडाली आहे.
मस्त खाल्लं तिकडं लांब बोलाय पाहिजे होतं.
मी श्याम पाटील, गोलकाड्याचा कुर्डुवाडी इथं राहत असून रात्री काल पाऊस भरपूर झालेला. आमच्यावरतील वर्षा सगळ्या 2-3 ताली फुटल्यामुळं आमचा जो पाठीमागचा वडा आहे, जो गाव नाला होता, त्या वड्यामध्ये अतिक्रमण झाल्याने पूर्ण पाणी चाळीमध्ये शिरल्याने चाळीतील सगळ्या घरामध्ये जवळजवळ 4 फूट पाणी होतं. आम्ही बऱ्याच वेळा प्रशासनाकडं जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कुणीही मदत केली नाही किंवा कुणी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. आमच्याकडं कुणीही आले नाही. शेवटी आम्ही वैयक्तिक एक JCB आणून ते थोडंसं काम करून घेतलं आणि आज तागायत आत्तापर्यंत प्रशासनाचं कुणीही पाहायला आलेलं नाही आहे. फक्त महसूल विभागाचे तलाठी भाऊसाहेब येऊन फक्त विचारून गेले, बाबा काय काय झालेलं आहे ते. नुकसान झालं.
नुकसान झालंय.
सगळं नुकसान झालंय. गहू ज्वारी वाहून गेले, कपडे लत्ते, कपाट, फ्रीज सगळं वाटोळं झालं, खराब झालं.
काय दिवसभर आम्ही रात्रभर पाण्यातच
रात्रभर आम्ही पाण्यातच होतो उभारूनच.
पूर्ण रात्र
कारण घरात पाणी असल्यामुळं काही बाहेर निघताच येत नव्हतं.
4 फूट पाणी होतं घरात. पूर्ण रात्र पाण्यात उभा राहून काढली.
अजूनही
प्रशासकीय मदत कुठली मिळाली नाही.